लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सिद्धू आता थालीपीठं घेऊन भावनाच्या घरी पोहोचलेला असतो. तिथे भावना त्याचा खूप अपमान करते आणि म्हणते की तुम्ही इथे सारखे सारखं कशाला येऊ लागलेला आहात. नंतर डायनिंग टेबलवर सर्व बसलेले असतात. लक्ष्मी अगदी प्रेमाने सर्वांना थालीपीठ वाढत असते. थालीपीठ संपलेलं असतं आणि तेवढ्यात तिथे भावना येते. त्यावेळेस सिद्धू म्हणतो की अहो, माझ्या ताटातलं थालीपीठ भावनाजींना द्या. त्यावेळेस भावना म्हणते मला भूक नाही आहे. लक्ष्मी म्हणते अगं किती प्रेमाने देतोय तो, खा बरं. त्यानंतर भावना ती प्लेट घेऊन म्हणते की मी हे थालीपीठ आनंदींना चारते आणि ती तिथून निघून जाते. पुन्हा ती सिंचना वहिनीकडे जाते आणि म्हणते की तुझा भाऊ काय काम करतो? तेव्हा सिंचना म्हणते की तो आमच्या भागातली सर्व पार्टीची कामं करत असतो. नंतर भावना म्हणते की नाही, तो एकदा बसमध्ये एका मुलीचा पाठलाग करताना मी पाहिलेला आहे. आणि सिद्धूला हे ऐकून खूप लाज वाटते आणि तो गालातल्या गालात हसताना आपल्याला पाहायला मिळतो. अशा प्रकारे भावना सिंचनाच्या घरी आलेल्या सिद्धूची अगदी फजिती करते, परंतु सिद्धूला मात्र याचं काहीही वाटत नाही. तो बहाणे शोधून सारखं भावनाला भेटण्याचा प्रयत्न करत असतो.